शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांची फाईल इथं रखडलेली आहेत. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम 25% जमा करण्यात आलेली आहे. जो की याचं पीक विम्याची रक्कम या 25% या जिल्ह्यात वाटप आता सुरू झालेलं आहे. पीक विमा कंपनीने जे काही 1000 कोटी द्या तरच शेतकऱ्यांना विम्याची रक्कम इथं 25% रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. खरीप हंगामातील 21 दिवसापेक्षा जास्त दिवस पाऊस खंडित पडल्याने पीक विमा योजनेअंतर्गत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम 25% जे काही आगाऊ देण्यासाठी राज्यातील जे काही 18 जिल्ह्यात सूचनासुद्धा जाहीर केलेल्या आहे. मात्र या सरकारने विमा कंपन्या जे काही 1500 कोटी केवळ 500 कोटीच दिलेले आहे. तर आता जो काही 500 कोटीचा जो काही पीक विमा आहे ती या जिल्ह्यात आता वाटप सुरू झालेलं आहे. निकष वेगळे असू शकतात. त्यामध्ये 22 पैकी 4 जिल्ह्यांमध्ये अजूनही अधिसूचना जाहीर झालेल्या नाही. त्यामध्ये सांगली, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर व नांदेड या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत अशा सर्व जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम DBTच्या माध्यमातून पीक विम्याची जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यात वेगवेगळ्या महसूल मंडळांमध्ये वेगवेगळ्या पिकासाठी निकष बदलू शकतात. तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, त्यामध्ये रब्बीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी, तर अशा पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. पीक कापणी प्रयोगापूर्वी 15 दिवस अधिसूचना जाहीर करण्यात आलेल्या होत्या. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर इथं तक्रारी नोंदवलेल्या होत्या, तर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा इथं अप्रूव्हल झालेला, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही 500 रुपयाचा जो काही पीक विमा वाटप आहे ते आता सुरू झालेले आहेत. तर राज्यातील 22 जिल्ह्यांमध्ये 457 महसूल मंडळामध्ये पावसाचा खंड 21 दिवसापेक्षा जास्त झालेला आहे. त्यामुळे खरीप पीक विमा योजनेअंतर्गत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना विमापोटी दिल्या जाणाऱ्या भरपाईच्या 25% रक्कम अग्रमिक केंद्राच्या सरकारने निकष आहे. तर त्यामध्ये 18 जिल्ह्यातील अधिसूचना जाहीर करून या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये राज्य सरकारने यापूर्वी केवळ 500 कोटीचा पीक विमा हिस्सा विमा कंपनीला दिलेला आहे. अजूनही 1000 कोटीचा जो काही पीक विमा कोटीचा 1 रुपया न दिल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये सूचना जाहीर करून एक महिना संपत आलेला तरी शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची रक्कम अधिक त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. 2 दिवसात निर्णय आता होऊन जे काही सर्व शेतकरी बांधवांचे जे काही राहिलेले शेतकरी आहेत, कृषी विभागाने हा हप्ता तातडीने द्यावा यासाठी विभागाने यापूर्वीच प्रस्ताव दिलेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विदर्भात जे काही विभागाकडे पाठपुरवठा केलेला असून येत्या 2 दिवसात हा हप्ता विमा कंपनीला देण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे येत्या सोमवारला अधिसूचना जाहीर केलेल्या जिल्ह्यांमध्ये 25% पीक विमा इथं वाटप जे आहे त्यांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. जे काही राहिलेले जिल्हे आहेत, तर आता बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम मिळालेली जर नसेल तुम्हाला आता तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवता येणार आहे. 18 जिल्ह्यात अधिसूचना जाहीर. तर सर्व जे काही सर्वेक्षण अहवालानंतर 18 जिल्ह्यांच्या अधिकाऱ्यांनी सूचना जाहीर केलेली आहे. एका महिन्याच्या आत शेतकऱ्यांनाही आगाऊ रक्कम देण्याचे आदेश इथं दिलेले आहे. मात्र ही रक्कम देण्यासाठी पीक विमा कंपनीने राज्य सरकारकडून 1541 कोटी रुपये देण्याचे अपेक्षित होते. तर आता जो काही याचा राहिलेला पीक विमा आहे, तर आता भरपूर शेतकऱ्यांची इथं तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या होत्या. त्यांच्या बँक पासबुकला DBT link नव्हतं, त्यामुळे चुकीचे फॉर्म भरल्यामुळे अशा बऱ्याच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे. त्यानंतर चुकीच्या पद्धतीने तक्रार नोंदवलेली आहे, ई पीक पाहणी केलेली आहेत. तर अशा जे काही पीक विमा भरलेले फॉर्म आहेत ते इथे डायरेक्टली रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर आता जे काही पीक विमा राहिलेला आहे, आता 2 दिवसाचा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा DBT link आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. जे काही राहिलेले शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं 2 दिवसांमध्ये जमा होईल. तर आता त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक अशा पीक विमाचा जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर आता 75% पीक विमा 2024चा जो काही राहिलेला पीक विमा आहे, त्यानंतर 2023चा रब्बीचा पीक विमा इथं 75% सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेला आहे. जो काही रब्बीचा आहे 2023चा, तर आता तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईल चेक करू शकता. डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.